नमस्कार, मी Arun Otavkar, सनई छत्रपती शासन पक्ष, उत्तर मध्य मुंबई जिल्हा अध्यक्ष. आम्ही नुसते बोलत नाही तर आमचं काम बोलतं. आमचे कार्यकर्ते जिकडे तिकडे आहेत ते भ्रष्टाचाराच्या विरोधात प्रशासनातील आणि लोक राजकीय लोकप्रतिनिधींच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवत असतो आणि तेच आमचं काम बोलतं. त्याचाच एक भाग म्हणून मी माझ्या वांद्रे पूर्व येथील शासकीय भूखंडावर म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भूखंडावर तसेच महानगरपालिकेच्या भूखंडावर राजकीय लोकप्रतिनिधी म्हणजे माजी आमदार याने जो भूखंड भ्रष्टाचार केलाय वेलफेअर सेंटरच्या नावाखाली, त्याविरोधात मी पत्रव्यवहार केलेला. मागील व्हिडिओ मी बघितला होता की कसे प्रशासकीय अधिकारी त्यांना पाठीशी घालतात, त्यांच्या अतिक्रमणांवरती चौकशी नाही करत किंवा काही कारवाई नाही करत. पण आमचा पाठपुरावा हा चालूच असतो आणि तोच मी चालू ठेवला. सदर जो प्रकार आहे किती गलिच्छ प्रशासकीय यंत्रणेचा कारभार आहे तो बघा. म्हणजे हे राजकीय लोकप्रतिनिधी आणि हे प्रशासनातील अधिकारी म्हणजे प्रशासन कसं हे मिळून आपले राष्ट्रीय संपत्ती लुटतात ते बघा. आता कसा प्रकार केलाय तो बघा. जेव्हा पाहिलं मी माझ्या वांद्रे पूर्व भागामध्ये की राजकीय लोकप्रतिनिधी माजी आमदार झिशान सिद्दीकी याने वेलफेअर सेंटरच्या नावाखाली विविध ठिकाणी अशी बांधकामं केली जनतेच्या पैशातनं, त्याचा काही उपयोग नाहीये, अशीच पडून आहेत पडीक म्हणून. काही ठिकाणी त्या ह्याच्यात गैरप्रकार चालू आहेत. आता प- प्रकार बघितलात की अजित पवार यांच्या मुलाचा पराक्रम की भूखंड कसे हे लोक लुटत असतात. त्यात एक मुद्दा होता की जर शासकीय भूखंडावरती जर कोणी आर्थिक व्यवहार केला असेल तर तो गुन्हा असतो. मग हा आर्थिक व्यवहार नाही का, जनतेच्या पैशाचा गैरवापर. तसेच हे जे वेलफेअर सेंटर्स आहेत ते अनधिकृतरित्या झिशान सिद्दीकी यांचे कार्यकर्ते भाड्याने देऊन आम्हा पैसा कमवत आहेत, तेही मी त्या पत्रात उल्लेख केला. तरीही प्रशासकीय अधिकारी आहेत जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे ते त्याची दखल घेत नाहीयेत, त्याच्यावरती कारवाई करत नाही. मग त्याच्या त्यासाठी मी पत्र लिहिलं. सदर मी पहिलं पत्र लिहिलं की सदर ह्याबाबतची माहिती द्यावी. मग त्यानंतर मी माहितीचा अधिकार टाकला, तो म्हणजे दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी माहितीचा अधिकार टाकला. इथल्या माहितीचा अधिकारी उपअभियंता श्री व्यवहारे साहेब यांच्याकडे. त्यांनी सदर माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे ती अंधेरीतील कार्यालय याने म्हणजे कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयास पाठवली. त्यांना हे पत्र पाठवलं की सदर याबाबतची माहिती देण्यात यावी.
कसा प्रकार आहे तो बघा. मी इकडच्या स्थानिक उपअभियंता यांना सदर ह्या, कारण त्यांच्याच भागात ही अतिक्रमणं झाली आहेत, त्यांना पत्र लिहिलं, त्यांना आर टी आय टाकला, त्यांच्याकडे माहिती उपलब्ध नाही. लक्षात ठेवा, सांगतात आहे का आता शेवटचा पॉईंट माझा नंतर लक्षात ठेवा. उपअभियंता इथला सांगतोय की आमच्याकडे माहिती नसल्यामुळे मी कार्यकारी अभियंत्यांना तुमचा अर्ज पाठवला आहे. त्यानंतर कार्यकारी अभियंता याने जो मला माहितीच्या अधिकारात उत्तर दिलं की सदर झिशान सिद्दीकी यांना वेलफेअर सेंटरसाठी कोणताही भूखंड देण्यात आलेला नाही आहे शासनाकडून. त्यानंतर मी मी जर ही माहिती प्राप्त झाली आहे तर इथल्या अधिकारी उपअभियंता यांना पत्र पाठवलं की सदर ही वेलफेअर सेंटर्स ही अनधिकृत आहेत, त्याचा गैरवापर होतोय, त्याच्यावरती कारवाई करावी. सदर पत्र मी हे दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पाठवलं. माहितीच्या अधिकारात मला माहिती प्राप्त झाल्यानंतर की सदर भूखंड दिला नाहीये, मग ही अतिक्रमण ही अनधिकृत आहेत, त्याचा गैरवापर होतोय, त्याच्यावरती आर्थिक व्यवहार होतोय, शासकीय भूखंडावर आर्थिक व्यवहार होतोय, तो कोण करतंय ह्याची कारवाई करावी म्हणून मी हे पत्र पाठवलं. त्याची दखल घेतली नाही. मी त्यांना प्रत्यक्ष कॉल करून विचारलं एकदा कार्यालयात जाऊन, साहेब काय झालं या पत्राचं, तर मी ते बोलले की आम्हाला उत्तर देऊ, तुम्हाला लेखी उत्तर देऊ. आता जर एवढं निष्पन्न झालंय की भूखंड दिलेलाच नाहीये तर आणखीन काय उत्तर द्यायचं, कारवाई करायची आहे ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, पण ती कारवाई न करता सदर ह्या भूमाफियांना, हे जे लोकप्रतिनिधी भूमाफिया आहेत त्यांना वाचवण्यासाठी त्यांनी मला हे उत्तर दिलं की आम्ही तुम्हाला लेखी उत्तर देऊ. आणि सदर बोलून ह्या उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांनी मला काल पत्र पाठवलं घरी की त्यात उल्लेख केला आहे की माझा पत्राचा संदर्भ देऊन की उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की आमदार झिशान सिद्दीकी यांच्या वेलफेअर सेंटर्स करिता करिता संदर्भातील पत्र क्रमांक एक व दोन च्या पत्रान्वये विभागीय कार्यालयाने ना हरकत प्रमाणपत्रे दिलेली आहेत. हे कधी कळवतात आहेत उपअभियंता? दहा अकरा दोन हजार पंचवीस, म्हणजे तीन महिन्यानंतर जेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं तसे त्याच्यावरती पांघरून घालण्यासाठी सदर ना हरकत प्रमाणपत्र दिलेली आहेत का? जर हे एवढं पत्र दिलं होतं तर त्याच्यासोबत ना हरकत प्रमाणपत्र का नाही जोडली उपअभियंता यांनी? म्हणजे वेळ काढूपणा आणि मी त्याच्यावरती पत्र टाकावं, मग त्यात पुन्हा आर टी आय टाका, हे असेच चालू आहे. कारण मी आधीच्या भ्रष्टाचारात पण मी असंच केलंय, त्यांनी आम्हाला आर टी आय टाकून टाकून अक्षरशः आम्हाला दमवलंय, आम्हाला आर टी आय कार्यकर्त्यांना. हे चोर आहेत, प्रशासनातील हे चोर आहेत जे मिळून खातात आहेत भूखंड आणि त्याचा मलिदा.
जनतेला हे कळावं म्हणून मी हा विषय आज जनतेसमोर मांडतोय आणि मुख्यमंत्री साहेब हे तुमच्या समोर मी मांडतोय. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी. कोण कोण ह्यात अधिकारी सहभागी आहेत ह्या भूखंड चोरीमध्ये, त्यांची सखोल तप तपास व्हावा आणि त्यांना सेवेतनं बडतर्फ करावं फौजदारी गुन्हे दाखल करून, की भविष्यात पुढचे जे अधिकारी आहेत ते हे कृत्य करणार नाहीयेत. तरी मुख्यमंत्री साहेब मी विनंती करतो की आपण ह्या प्रकरणाची सखोल तपास करावा, कारण सदर जो लोकप्रतिनिधी आहे जिशान सिद्दीकी हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्ती आहेत, त्यांचे खास आहेत. मागील न्यायालयाच्या उद्घाटना उद्घाटन प्रसंगी सामान्य जनतेला तिथे प्रवेश नव्हता, पण हा लोकप्रतिनिधी माजी, ज्याचा कुठलाही आता आमदार नाही किंवा काही नाही, पण त्या कार्यक्रमात त्याला परवानगी होती. मग आम्हा सामान्य नागरिकांना का नव्हतं? हा पण प्रश्न आहे. न्यायालयाच्या बाबतीतही मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो जनतेसाठी असणार आहे, न्यायालयाचा अपमान नाही म्हणून तोही जनतेने बघावा. पुढे जो मी मत मांडणार आहे, इथे जे वांद्रे पूर्व येथे न्यायालय बनतंय ना, त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवतोय खास, तोही जनतेने बघावा. तो जनतेचा आहे, संविधानिक पद्धतीने मी तो व्हिडिओ बनवणार आहे, तोही बघावा. कारण इथे जो प्रकार झालाय न्यायालयाच्या भूखंडासाठी तोही गैरप्रकार आहे, तो पण सार्वजनिक बांधकाम विभागाचाच कारभार आहे, तो मी कसा मांडणार आहे तो बघा. पण हा मुद्दा आहे तो आता मी मुख्यमंत्री साहेब तुम्हाला मी लेखी पत्र देऊन पाठवत आहे आणि ह्याची सखोल तपासणी करावी. सदर हा भूखंड चोरीचाच प्रकार आहे, याच्यावरती शासकीय भूखंडावरती आर्थिक व्यवहार झाले आहेत आणि करतात आहेत, भाडे भाड्याने देऊन ही वेलफेअर सेंटर चालवली जात आहेत. त्या वेलफेअर सेंटरमध्ये गैरप्रकार केलेले जात आहेत रात्री रात्री अपरात्री, याने शासकीय भूखंडाचा गैरवापरही होत आहे. तरी मुख्यमंत्री साहेब याची दखल घ्यावी ही मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.